वारणा मोरणा नद्यांना पूर, सतर्क राहण्याबरोबर स्थलांतर करण्याच्या दवंडी देऊन प्रशासनाच्या सूचना. SANGLI च्या शिराळा तालुक्यातील वारणा आणि मोरणा नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली. पावसाची संततधार कायम असल्याने वारणा आणि मोरणा नदीच्या पाणीपातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे वारणा आणि मोरणा नदीकाठच्या नागरिकांना शिराळा तहसील प्रशासनाकडून सतर्क करण्यात येत आहे. गावागावात दवंडी स्वरूपात ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं आवाहन करत नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण होणाऱ्या कुटुंबांनी तातडीनं स्थलांतर करावं अशा सूचना देखील दवंडीच्या माध्यमातून देण्यात येत आहेत.
सरपंच ग्रामपंचायत मांगली यांच्याकडून सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की सध्या प्रचंड वृष्टी फार मोठ्या प्रमाणात होत असल्याने वारणा व मोरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून सावर्डे पूल पाण्याच्या खाली गेलेला आहे.
आवाज येणार ना?
त्यामुळे कोणीही पुलाकडे जाऊ नये. तसेच ज्या नागरिकांना सदर पाण्यापासून धोका आहे त्यांनी त्वरित स्थलांतरित व्हावे ही नम्र विनंती.
Bureau report, S B N Marathi, Sangli.